top news पुणेच्या बातमीची दखल घेत मनसेचे सरचिटणीस महाराष्ट्र राज्य हेमंत संभूस यांनी पुणे महानगरपालिकेचे नवीन आयुक्त नवल किशोर राम यांना झाडे पडून ड्रेनेजची झाकणे निघून मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भरपाई म्हणून विम्याचा समावेश अर्थसंकल्पात करावा, तसेच 18-20 वर्ष एकाच ठिकाणी नावाप्रमाणे खुर्ची पकडून बसलेले अधिकारी घोरपडे साहेबांची उद्यान विभागातून तात्काळ बदली करण्यात यावी असे निवेदन दिले व मागणी केली. आयुक्तांनी यावर काहीच कारवाई न केल्यास मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा हेमंत संभूस यांनी दिलाय. त्यांनी केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे. पुणे मनपाच्या हद्दीमध्ये नैसर्गिक आपत्तीने तसेच महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे, उघडी असलेली ड्रेनेजची झाकणे, फुटपाथवरील अतिक्रमण यामुळे होणारे अपघात व त्यामध्ये निष्पाप नागरिकांचा जाणारा जीव याची सर्वस्वी जबाबदारी ही महानगरपालिकेची असून यासाठी महानगरपालिकेचे तत्काळ अपघातात मृत्युमुखी पडलेल्या अशा नागरिकांसाठी सामूहिक विमा योजना लागू करावी. यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद महानगरपालिकेने आता वर्गीकरणाद्वारे उपलब्ध करावी. तसेच भविष्यात वार्षिक अंदाजपत्रकात काही तरतूद करून ठेवावी. नुकतेच महानगरपालिकेने अशा स्वरूपाने वारकरी संप्रदायासाठी वार्षिक विमा सुरू केलेला आहे. याच अनुषंगाने या गोष्टीसाठी सुद्धा तातडीने विमा लागू करावा. त्यामध्ये अपघातातील जखमींसाठी वेगळा निधी व मृतांसाठी वेगळा निधी महानगरपालिकेने तरतूद करावी. पुणे मनपाने सदर दोन्ही मृत्यूंसाठी जबाबदारी स्वीकारून संबंधित कुटुंबियांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी. महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने संपूर्ण शहरातील झाडांचे सर्वेक्षण करावे. आतून सडलेली, वाळवी लागलेली, वयस्क व धोकादायक झाडांची यादी करावी. स्ट्रक्चरल फिटनेस प्रमाणपत्र देण्याच्या धर्तीवर झाडांचेही फिटनेस सर्टिफिकेट अनिवार्य करावे. रस्त्यावरील खड्डे, उघडी गटारे व फुटपाथवरील अतिक्रमण यामुळे होणाऱ्या अपघातांमध्येही मनपाने नुकसान भरपाईसाठी स्पष्ट धोरण जाहीर करावे. महापालिका केवळ कर वसुलीपुरती मर्यादित न राहता नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करावी.
पण माझ्या मागण्या रास्त असतात.
त्रास काही काही अशी बात नाही, कारण तुम्ही सगळे समाजासाठी काम करता.
साहेब, दुर्दैव असं आहे की खालची लोक पण ह्या बाबतीमध्ये लॉबिंग करतात, रॅकेट चालवतात की सोसायट्यांमधून झाड कापायचं आहे का, मग एवढे पैसे, मग ते असं आहे तसं आहे, म्हणजे बरंच काय चालतं इथे. मला असं वाटतं हे चित्र बदललं पाहिजे आणि म्हणून मी, आणि हे सगळ्या उद्यान अधीक्षकांना माहिती आहे आणि तरी ते त्यांची खुर्ची फक्त गरम करतायत, बाकी काही करत नाही. म्हणून मी त्यांच्या निलंबनाची मागणी करतोय.
त्याच्यावर लक्ष घालतो आणि माझ्या 100% सहकार्य तुला राहील निश्चितपणे.
बरं, ठीक आहे सर. मला फक्त याचं हे द्या.
हेमंतजी, आता जे काही झाडं पडून नुकसान झालेलं आहे, काही लोक मयत पण झालेले आहे, त्या संदर्भात आपण नवीन नवनिर्वाचित जे आयुक्त आहेत त्यांना जे पत्र दिलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज खरं तर मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलो, कारण का नवनियुक्त जे आता जे आयुक्त जे आहेत नवल किशोर राम कार्यक्षम अधिकारी आहेत म्हणून गणले जातात, म्हणून त्यांना मी निवेदन दिले. दुर्दैवी घटना घडली या मागच्या 10 दिवसांमध्ये, याच्यामध्ये दोघं जण मृत्युमुखी पडले आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ही महानगरपालिका आहे. कारण का पुण्यामध्ये एकूण 58 लाख झाडं आहेत, 58 लाख झाडांचं सर्वेक्षण होत नाही, त्याच्याबद्दल कुठेही अहवाल सादर होत नाही आणि त्या झाडांचं आयुष्य किती आहे, त्या झाडांची कॅपॅसिटी काय आहे हे न बघितल्यामुळे ते वृक्ष उन्मळून पडतात. त्याच्यासाठी म्हणून आज मागणी केलेली आहे की एक तर पहिली गोष्ट म्हणजे उद्यान अधीक्षक घोरपडे जे आहेत, जे काही कालावधीपासून त्या पदावरती बसलेले आहेत, त्यांना निलंबित करा, कारण का त्यांच्या माध्यमातून ह्या घटना होत आहेत. ते त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना नीट आदेश देऊ शकत नाहीत, त्यांच्याकडनं काम करू शकत नाही.
ह्या दोन मृत्यूंना घोरपडे साहेब जबाबदार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मी उद्यान अधीक्षकांनाच यासाठी जबाबदार धरतो, कारण का शेवटी जो प्रमुख असतो तो सगळ्या गोष्टींना जबाबदार असतो. मग ते अधीक्षक आहेत, त्यांचं हे काम होतं की त्यांनी शहरामध्ये या प्रकारचं सर्वेक्षण करणं गरजेचं होतं, ते त्यांनी केलेलं नाही. त्याचबरोबर आज अशी मागणी केली आहे की जे मृत्युमुखी पडतायत, मग ते ड्रेनेजचं झाकण उघडं असो, रस्त्यावरचे खड्डे असो किंवा मग अशा प्रकारचे वृक्ष कोसळून जे झालेले मृत्यू आहेत त्यासाठी विमा लागू करावा. आता नुकताच महानगरपालिकेने सामूहिक विमा हा वारकरी संप्रदायासाठी लागू केला, तर ह्यासाठी पण त्यांनी विमा लागू करावा अशी मी मागणी करतोय आणि ते ते करू शकतात.
जी लोक टॅक्स पे करतायत त्यांच्यासाठी महानगरपालिका कमी पडते, आपल्याला काय वाटतं त्याच्यात?
महानगरपालिका सगळ्याच बाबतीत कमी पडते. रादर महानगरपालिका टॅक्स या विषयात तर सर्वत्र उदासीन आहे. म्हणजे टॅक्सची संकलन असो, अंमलबजावणी असो, नाहीतर टॅक्स लावणं असो, या सगळ्या याच्यामध्येच याला कारण महानगरपालिका भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे.
अंमलबजावणी. आम्ही टॉप न्यूज पुण्यामधून निलायम टॉकीजजवळ जी महिला मृत्युमुखी पडली होती रिक्षावर ते फांदी पडून, त्या संदर्भात आम्ही महानगरपालिकेला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ग्लिरिसिडिया हे जे झाड आहे हे कायम कार्बन डायऑक्साईड वायू सोडत असतं, तर याचं सर्वेक्षण करण्यासंदर्भात आपण महापालिका आयुक्तांशी काय बोलणार आहात का?
बरोबर, निश्चित बोलणार आहे मी. आत्ता पण त्यांना हेच सांगितलं की जी झाडं लावलेली आहेत ती झाडं कुठल्या स्वरूपाची, कुठल्या जातीची आहेत ती पहिले बघा. ती झाडं सगळी पोकळ झाडं आहेत आणि त्याच्यामुळे पावसामध्ये त्यांना जडत्व येतं आणि ते उन्मळून पडतात. त्यांनी मला आश्वासन दिलंय की या 8 दिवसामध्ये या विषयावरती ते सगळी कार्यप्रणाली राबवणार आहेत.
जर कधी नाही राबवली तर आपल्या मनसे स्टाईलनी काय खळखट्याक करण्याचा आपला मनोदय आहे का?
निश्चित, कारण का महाराष्ट्र नवनिर्माण सेना न्याय देण्यासाठी नेहमी अग्रेसर असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं आयुक्त याच्यामध्ये लक्ष घालतील, नाहीतर मी या त्या पद्धतीने पुढे जाईल.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.